गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
दर्शक हो, नमस्कार, गुड मॉर्निंग. vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant aradhye. Ujani update 22 May 2024 सकाळची स्थिती. उजनी धरणाची वाटचाल जी आहे ती आपल्या इतिहासातील सर्वात निचांकी पाणी पातळीकडे सुरू झालेली आहे. आज म्हणजे बुधवारी 22 मे रोजी धरण सकाळी वजा 58.24% अशा स्थितीमध्ये आहे आणि अजून 1% धरण खालावल्यानंतर ते इतिहासातील सर्वात निचांकी पाणी पातळी होणार आहे. सर्वात निचांकी पाणी पातळी ही 2018-19मध्ये वजा 59% अशी होती आणि सध्या धरण वजा 58.24% अशा स्थितीमध्ये आहे. अद्यापही उजनी प्रकल्पातून भीमा नदीच्या पात्रामध्ये 4000 क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे. पाणी औज बंधाऱ्यामध्ये पोचलेलं आहे. सोलापूरला पाणी पुरवठा करणारा औजचा बंधारा आता भरण्याचं काम चालू आहे. दरम्यान भीमा नदीवरचे बंधारे सुद्धा भरून घेतले जात आहेत. त्याकरता म्हणून 6000 क्युसेक ऐवजी 4000 क्युसेकचा विसर्ग सध्या भीमा नदीच्या पात्रामध्ये ठेवण्यात आलेला आहे. त्यामुळे धरणाची वाटचाल ही वजा 59%कडे सुरू आहे आणि उद्यापर्यंत धरण हे वजा 59%च्या पुढे जाईल आणि इतिहासातील सर्वात निचांकी पाणी पातळी ती नोंदली जाणार आहे. दरम्यान उजनी धरणावरच्या ज्या पाणी योजना, अन्य प्रकल्पांच्या ज्या योजना आहेत त्या वजा 60पर्यंत चालतात. त्यानंतर मात्र मग दुबार पंपिंग किंवा पाईपलाईन वाढवण्याचं काम करावं लागणार आहे. दरम्यान मागील 24 तासामध्ये 1 मिलीमीटर अवकाळी पावसाची नोंद उजनी धरणावर आहे आणि 2023च्या पावसाळ्यापासून आत्तापर्यंत 479 मिलीमीटर पाऊस हा या प्रकल्पावर पडलेला आहे. धरणातला एकूण पाणीसाठा हा 32.46 TMC इतका आहे. सध्या धरण मृतसाठ्यामध्ये आपला प्रवास करत आहे आणि मृतसाठ्यामधील 31.20 TMC पाण्याचा वापर यंदा झालेला आहे. वाढत्या तापमानामुळं बाष्पीभवनही वाढतंय. मागील 24 तासात 7.09 मिलीमीटर म्हणजे 0.63 दशलक्ष घनमीटर इतक्या पाण्याचं बाष्पीभवन नोंदलं गेलेलं आहे.